जय महाराष्ट्र मंडळी, मी PK Bhandwalkar satta या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, नुकताच लोकसभा निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि विधानसभा निवडणुकीचे बिगुल वाजलेलं आहे. त्यामुळे आता आपल्याला येणारी आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये काटेकी टक्कर पाहायला भेटणार आहे. अशातच बारामतीमध्ये एका कार्यक्रमात बोलताना अजित पवार यांनी आपल्या भाषणातून एक खळबळ उडवणारं विधान केलेलं आहे. ते म्हणजे आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये बारामतीसाठी आता नवीन चेहरा आमदार म्हणून हवा असं अजितदादा पवार यांनी सांगितलेलं आहे. कारण अजितदादा पवार हे बोलले आहेत की 1995 पासून ते 2024 पर्यंत बारामती येथे फक्त मी आमदार म्हणून राहिलेलो आहे, परंतु मी आता 65 वर्षाचा झालो आहे. त्यामुळे आता बारामतीकर यांना नवीन आमदार हवा आहे असं मला वाटतं. कारण संपूर्ण महाराष्ट्रातही जेवढं काम 5 वर्षात झालं नाही तेवढं काम मी एकट्या बारामतीमध्ये केलं आहे. एवढं काम करूनही माझा जर पराभवच होणार असेल तर मी ही निवडणूक न लढवलीच बरी. त्यामुळे का होईना बारामतीला नवीन चेहरा आमदार म्हणून भेटेल. यावरून असं दिसत आहे की अजितदादा पवार यांचा बारामती या लोकसभा निवडणुकीत झालेला पराभव हा चांगला जिव्हारी लागलेला आहे. अजितदादा पुढे म्हणाले की आम्ही लाखो मतांनी निवडून येणारी माणसं आहोत. मी आता 65 वर्षाचा झालो आहे, मी समाधानी आहे. खरं तर असं आहे की जिथे पिकते तिथं विकत नाही, त्यामुळे बारामतीला माझ्याशिवाय नेतृत्व मिळालं पाहिजे. तसेच दादा पुढे बोलले की 1995 ते 2024च्या काळात माझ्या कारकिर्दीचे आणि आता जो नवीन आमदार येईल त्याच्या कारकिर्दीची तुलना करा. आज बारामतीमध्ये कितीतरी कोटींच्या योजनांची कामं सुरू आहेत. यापूर्वी baramati तालुक्यातील रस्ते कसे होते आणि आता कसे आहेत हेही पहा. अजित पवार पुढे बोलले की बारामती शहर असो किंवा बारामतीतील गावातील आपण विकास करत आहोत, विकास कामांना प्राधान्य कसे देतो याकडे आपण पाहिलं पाहिजे. काही चुकत असेल तर मला सांगा. महाराष्ट्रात 5 वर्षात जेवढी कामे झाली नाहीत तेवढी कामे मी एकट्यानं बारामतीत केली आहेत. एक वर्ष कोरोनात गेलं आणि एक वर्ष सत्तेत नव्हतो, नाहीतर आणखीन कामे झाली असती. तसेच अजितदादा पुढे बोलले की मला एका गोष्टीची जाणीव आहे, ती म्हणजे पक्ष हा कार्यकर्त्यांच्या जोरावर चालतो. कार्यकर्ताच पक्षाचा कणा आहे. निवडणूक कोणतीही असो, त्या निवडणुकीतील यश हे कार्यकर्त्यांच्या जीवावर अवलंबून असते. तसेच तुम्ही सर्वांनी आता तुमची मते सांगा, त्यावर मी अंतिम निर्णय घेणार आहे. बारामतीतील उमेदवार ठरवताना मी आपल्या सर्वांची मते विचारात घेणार आहे. हे सर्व भाषण ऐकल्यानंतर सर्वांच्या मनामध्ये एकच प्रश्न पडला आहे की आता बारामती येथून अजितदादा पवार हे माघार घेणार का? तसेच जर अजित पवार यांनी माघार घेतली तर बारामती येथून कोणता उमेदवार उभा राहणार आहे? सध्या तरी बारामती येथे अजित पवार यांचे पुत्र जय पवार यांच्या नावाची चर्चा ही महायुतीतून होत आहे. तर महाविकास आघाडीकडून लोकसभा निवडणूक झाल्यानंतरच लगेच युगेंद्र पवार यांच्या नावाची चर्चा झाली होती. कदाचित दादांच्या म्हणण्याच्या पाठीमागे असाही उद्देश असू शकतो की जर शरद पवारांनी महाविकास आघाडी करून तरुण उमेदवार बारामतीसाठी देणार असतील तर आता महायुतीकडूनही एक तरुण उमेदवार दिला गेला पाहिजे.
आणि जर महायुतीकडून दुसरा उमेदवार द्यायचा असेल तर तो दुसरा तिसरा कोणी नसून अजित पवार यांचे दुसरे पुत्र जय पवार हे असतील, अशा चर्चा सर्वत्र रंगू लागलेल्या आहेत. तसेच आता या सर्व प्रकारानंतर शरद पवारांची प्रतिक्रिया काय असणार हे पाहणंही महत्वाचं आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, खरंच अजितदादा पवार हे येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीत माघार घेतील का आणि बारामती येथे कोण आमदार व्हावा असं तुम्हाला वाटतं, हे आम्हाला कमेंट करून कळवा. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.